नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अन्न व पुरवठा विभागामध्ये पुरवठा निरीक्षक आणि उच्चस्तर लिपिक या पदाची भरती निघालेली होती. तर मित्रांनो, आता याचा निकाल लागण्यासाठी सुरुवात झालेली आहे. हो मित्रांनो, सर्वात अगोदर उच्चस्तर लिपिक या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा, हा निकाल तुम्ही कशा प्रकारे पाहू शकता. तर बघा, या ठिकाणी कॅटेगरी दिली आहे, म्हणजे कोणत्या कास्टसाठी किती जागा होत्या. ओपन 4 जागा, ओपन फिमेल 2 जागा, ओपन एक्स सर्व्हिसमॅन 1 जागा. या ठिकाणी तुम्ही कॅटेगरीनुसार जागा व्यवस्थित चेक करू शकता, म्हणजे किती जागा होत्या. तर एकूण 21 जागा होत्या आणि एक यामध्ये हँडिकॅपची पण जागा होती. तर बघा, हा निकाल कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर list of candidate eligible for commendation, ठीक आहे. तर जे विद्यार्थी एलिजिबल झालेले आहेत त्यांची लिस्ट या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुमचा रोल नंबर दिलेला आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, तुमचं नाव, तुमची कॅटेगरी आणि मार्क्स, ठीक आहे. कशा प्रकारे तुम्हाला मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहे. या ठिकाणी संपूर्ण मेरिट लिस्ट मित्रांनो लावण्यात आलेली आहे, हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचे, ठीक आहे. तर टोटल 21 विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे, तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करायची. तर या ठिकाणी तुम्हाला कट ऑफ मार्क्स पण पाहायला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, कट ऑफ कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर अगोदर ओपन कॅटेगरी जनरल पुरुष 180, महिला 174 मार्क्स, एक्स सर्व्हिसमॅन 168 आणि अंशकालीन कर्मचारी 172. म्हणजे हा जो कट ऑफ आहे मित्रांनो, म्हणजे या मार्क्सनुसार तुमची नियुक्ती झालेली आहे. नंतर SC जनरलचा कट ऑफ आहे 178, SC माजी सैनिक 154. नंतर आहे ST, यामध्ये महिलाची एकच जागा होती, याचा कट ऑफ लागला 164. नंतर TDA याचा कट ऑफ लागला आहे पुरुष 176. नंतर आहे NTB महिला 166. नंतर आहे NTC ex serviceman 158. नंतर आहे OBC जनरलचा कट ऑफ लागलेला आहे 176, महिला 170, खेळाडू 164 आणि प्रोजेक्ट इफेक्टेड म्हणजे प्रकल्पग्रस्त 164. नंतर SBCचा, SBCमध्ये पार्ट टाईम ग्रॅज्युएट याची 132वर नियुक्ती झालेली आहे, कट ऑफ 132 लागलेला आहे. नंतर EWS female 174 cut off लावण्यात आलेला आहे. नंतर दिव्यांगामध्ये 162 EWSचा या ठिकाणी विद्यार्थी लागलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण कट ऑफ या ठिकाणी कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे, संपूर्ण जे PDF लागली तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. पुरवठा निरीक्षकाचा जो कट ऑफ आहे तो अशाच प्रकारचा लावू शकते. पुरवठा निरीक्षकाचा निकाल आहे हा 2 ते 3 दिवसांमध्ये लागण्याची शक्यता आहे. निकाल लागल्याबरोबर त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्याचा कट ऑफ जो आहे अंदाजे अशाच प्रकारच्या लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.